या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर.
नमस्कार. ट्रॅफिक चे बद्दल एक महत्त्वाची सूचना आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मरीआई चौकचे दरम्यान जे रेल्वे ब्रिज होता ते खूप जुना आणि पूर्णपणे जीर्ण झाला होता. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने त्यांना पाडून आणि नवीन ब्रिजची ही संकल्पना केली आहे. त्या अनुषंगाने जे तिथला ट्रॅफिक आहे ते बाधित राहणार आहे. त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाने ऑल्टरनेट मार्ग सगळ्यांना दिले आहे. त्याबद्दल मी आपल्याला एक सूचना देतो. जे मरीआई चौक ते STS स्टँडकडे येणारी जे वाहतूक आहे ते मरीआई चौक, शेटेनगर, शेटेनगर रेल्वे बोगदा, खतीमकर अपार्टमेंट, MSEB office, Nirali वस्ती ते छत्रपती शिवाजी महाराज बस स्टँडपर्यंत ते येईल. मरीआई चौक ते रेल्वे स्टेशनकडे जाण्याकरिता मरीआई चौक, नागोबा मंदिर, रामवाडी पोलीस चौकी, रामवाडी दवाखाना, रामवाडी ग्रीन गोडाऊन, मोदी बोगदा, जांभमुनी चौक, मोदी चौकी ते कुमार चौक इथे येणार आहे. त्याच्यानंतर मंगळवेढा रोडकडून हैदराबाद, तुळजापूर, विजापूर, पुणेकडे जाणारी वाहतूक नवीन विजापूर रोड ते केगाव बायपासचा वापर करतील. मंगळवेढाकडून येणारी जड वाहतूक जे आहे ते नवीन केगाव बायपास रोडचा वापर करतील. आणि देवगाव व दामिनी नगर येथील रहिवाशी सोलापूर शहरात येण्यासाठी Jagtap hospital, CNS hospital, Jankar Nagar, नवीन रेल्वे बोगदा, अभिमानश्री नगर, अरविंद धाम वसाहत, जुना पुणा नाके हे मार्गचा वापर करते. जे नागरिकांना याच्याबद्दल ते त्रास होणार आहे त्याच्यासाठी सगळी तयारी जी आहे ते पोलीस प्रशासनाने केले आहे. याच्या व्यतिरिक्त कोणाला काही अडचण आहे, काही प्रॉब्लेम होतील तर ते तुम्ही लगेच पोलीस प्रशासनाला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.